राज्यसभेचे खासदार डॉक्टर गोपछेडे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सचिन आंबेकर, लक्ष्मण कपाळ, आमचे बाबा बच्चेवार, राजूजी गंधेगुडे, या ठिकाणी आमच्या गायत्री मंदिराचे ट्रस्टी आहेत, या ठिकाणी आमच्या काळेश्वर मंदिराचे ट्रस्टी आहेत, या ठिकाणी आमच्या संगमेश्वरचे ट्रस्टी आहेत आणि आमच्या या ठिकाणी रामतीर्थातल्या रामकुंडाचे ट्रस्टी आहेत आणि गावचे सरपंच या ठिकाणी आहेत. हा अतिशय कौटुंबिक असा हा सोहळा आहे. जेव्हा कुणीही पक्षाचे नेते एकत्र भेटतात तो कौटुंबिक असो, धार्मिक असो, त्याला केव्हा केव्हा प्रेसवाले दुसरा कलर देण्याचा प्रयत्न करतात. पण माझ्या म्हणजे फक्त कौटुंबिक असा हा सोहळा आहे. योगायोगाने बारा तारखेला मी मुंबई पुण्याच्या एअरपोर्टवर होतो, त्या व्ही I P लॉन्जमध्ये मी होतो आणि त्या ठिकाणी डॉक्टर साहेब आले आणि जवळपास अर्धा तास आमची त्यांची चर्चा झाली. मला मी आम्ही मित्रपक्षात आहोत आणि मित्रपक्षात आहोत तर आपण खांद्याला खांदा आपल्याला विकास करू. आणि ते निर्मळ आहे, अजून काही मला प्लेन झालं नाही ते सरळ सरळ आहे त्याच्यात. दादा म्हणजे माझ्या मनापासून इच्छा आहे, मला संधी मिळाली. बिलोलीची तर सेवा करता झाली पाहिजे, पण नांदेड जिल्ह्याची देखील मला सेवा करता आली. आणि त्यांनी स्वतः सांगितलं की दादा तुम्ही धार्मिक आहात, मला माहित आहे. प्रसाद योजना जी आहे केंद्र शासनाची अशी मोठी योजना आहे, त्या योजनेमध्ये आम्ही पहिलंच काळेश्वर घेतलेलं आहे, तुमचं संगम घेतलेलं आहे, रामकुंड घेतलेलं आहे, आता गायत्री मंदिर घेण्याचा त्यांनी आज मानलं. म्हणून त्यांना एकच म्हणालो की तुम्ही एवढं मोठं काम करता, बघायला ऐका एवढं मोठे कामं करतात तर किमान याची नोंदी झाली पाहिजे. त्यांच्याकडून तशी काही म्हणजे अपेक्षा नाही, पण तुमच्या घरी मी लहानपणापासून येतो, तुमच्या वडिलापासून आमचे संबंध आहेत. कधी कधी आम्ही यांच्या घरी जाऊन हा वाया गेलेला मुलगा म्हणून आम्ही ॲडवाईस करत होतो. माझ्या जोडीला प्राध्यापक कोळीकर होते त्यावेळेस, म्हणायचे की बा वाया चालला, एवढं मोठं डॉक्टर, एवढं मोठं दवाखाना बांधून ठेवला, पण लक्ष देत नाही. ही गोष्ट खरी आहे की डॉक्टरनं आपलं खूप मोठं आयुष्य पक्षासाठी दिलं आणि भारतीय जनता पक्षाने त्यांनी दिलेल्या त्यागाचं तुम्हाला चार्जेस सुद्धा दिले. डॉक्टर साहेब, तुम्हाला आठवत असेल की तुमचं एम एल सी म्हणून नाव जाहीर झालं, त्यावेळेस मी बीजेपीमध्ये होतो. मी तुम्हाला अभिनंदनाचा फोनही केला होता
बिलोलीत सभेत बोलले तुम्ही,
आणि त्या ठिकाणी मग काही अडचणी आल्या तर त्यांनी अतिशय खुशीने राजी खुशीने ते सोडलं. मग योगायोगाने आपलं तुम्ही असाल लक्ष्मणराव, हा लोणीकरची सभा होती आणि त्या ठिकाणी डॉक्टर साहेब होते.
सगळेच होते.
मग मी सगळ्याची थोडी कुंडली काढली, कोण कुठं कुठं होतं काय काय नाही, <laughs> प्रताप कुठं होता, त्यावेळेस आमचे जोशी होते तुम्हाला माहिती आहे, त्यांचंही सांगितलं.
गंगाधरराव जोशी होते.
आणि मी सांगितलं की ते खरं कुणाची कुंडली असेल बीजेपीची तर ते डॉक्टर गोपछेडेची. आणि मी त्या ठिकाणी मला जाहीर सांगितलं की डॉक्टर तुम्ही निराश व्हायचं नाही, पुढची संधी हा पक्ष तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही असं मी त्या ठिकाणी म्हणालो. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, ज्या दिवशी त्यांचं तिकीट झालं त्या दिवशी मी मला फोन केला की ना तुमच्या म्हणजे एवढा मोकळा माणूस आहे. आता मी फार विस्तारात जात नाही. आता डॉक्टर साहेबांनी एक फार मोठं काम लक्ष्मणराव विशेष करून आपल्या बिलोली तालुक्यासाठी केलेलं. त्यांनी एक रस्ता तुम्हाला माहित आहे, इथून कुठं लातूर पुणे, हा शिरूर ताजबंद, नरसी, बिलोली, उल्लंघणे आणि नागपूर मार्गे तुम्हाला जे आहे ते आहे म्हणजे पूर्ण मांजरा पट्टा आपला त्यामुळे कव्हर झाला.
शिरूर ताजबंद ते कंदकुर्ती, नागणी मार्गे कंदकुर्ती.
आणि आमच्या बिलोलीच्या विकासाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा असा प्रकल्प आहे. ते स्वतः प्राईम मिनिस्टरला भेटले, त्यांचं एन्डोर्समेंट घेतलं आणि त्या कामाला ते मंजुरी आणतात. त्याबद्दल जोरदार टाळ्या वाजवून.
मी तुम्हाला ते सगळे पत्र देतो डॉक्टर साहेब.
हो, द्या.
दुसरं एक आमच्या गायत्री मंदिराला आपल्याला तीर्थक्षेत्र योजनेमध्ये घ्यायचं आहे, ते डीपीडीसी मध्ये तिथे एक ठराव करावा लागतो, त्याचे आम्ही पत्र आपल्याला देऊ.
हो, बिलकुल द्या.
मला वाटतं की फार वेळ घेण्याचं काही कारण नाही. या सगळ्या आमचे जे देवाचे ट्रस्टी आहेत ना, त्या सगळ्याचे आशीर्वाद तुम्हाला आहेत. मला सांगतो, तुमच्या मागे पाठवा. सरळ माणूस आहेत माणूस, आणि त्यांच्या सरळपणाचं जर ऐकायचं असेल तर परवा त्यांचं भाषण ऐका अशोकरावचं, इतका सरळपणा. आणि मी त्याशी अभिनंदन केलं, मला आमच्या लोकांना तुम्ही ओळखलात नाही, आम्हाला ओळखलं नाही. विनोदाचा भाग झाला, पुन्हा करा. पण डॉक्टर साहेब अतिशय मनमोकळेपणानं आपण जे विचार मांडलात, आमच्या विनंतीला मान देऊन आपण आज इथं आलात, त्याबद्दल आपलं, आपल्या परिवाराला, सर्व मित्रांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपण डॉक्टर साहेबांचा जर विचार जे ऐकला तो समजून घ्या, अतिशय उच्च विद्या विभूषित आहे. बऱ्याच लोकांना अजूनही तुम्हाला माहित नाही पूर्वी शेतकरी कसा पुढे जाईल, त्या भागाचा विकास कशाला होईल ह्याचीच माहिती नाही तुम्हाला. पण आता डॉक्टर साहेबांना उल्लेख केला तो डेअरीचा अतिशय महत्वाचा आहे. मी तुम्हाला सांगतो, आपली कल्पना अतिशय चांगली आहे. आपण ठरवा, एखादं सर्कल घ्या, जे ज्या ठिकाणी आपले थोडं कार्यक्षम कार्यकर्ते आहेत, आपण मिळाला परिणामही पाहिजे तुम्हाला माहिती आहे, असं सर्कल बघूया आपण आणि आपल्या मनातली कल्पना आपण साकार करूया. तुम्हाला सांगतो, आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे देखील प्रत्येक भाषणामध्ये आता ए आय बद्दल बोलतात, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आणि त्यांनी त्यामध्ये सांगितलं की शेतीमध्ये फार मोठ्या प्रमाणात बदल होतोय, ऊसाचं उत्पन्न एकरी ऐंशी टन होतंय. आणि तो दुसरं त्यातला महत्वाचा भाग असा आहे, खर्च अर्धा आहे. हे सगळं तुम्हाला माहित नाही, ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुम्हाला सांगतं, ते फक्त इन्स्टॉल करायचं आहे, पाणी केव्हा द्यायचं, खत केव्हा द्यायचं, काय करायचं, सगळं तेच ठरवतं तुम्हाला माहिती आहे. म्हणून डॉक्टर साहेबने आता जो विचार मांडला ना, खऱ्या दृष्टीने जर आपल्याला शेतकऱ्याला स्वतःच्या पायावर उभं करायचं असेल तर तुम्हाला या नवीन टेक्निकचा वापर करावा लागेल. पश्चिम महाराष्ट्र का पुढे गेला? तिथल्या कार्यकर्त्यांनी जोडधंदा म्हणून दुधाचा धंदा स्वीकारला. आज एकट्या कोल्हापूर जिल्ह्यातून दररोज दहा लाख लिटर दूध मुंबईला जाते, दहा लाख लिटर.
आता आहेत आमचे काय काय लागतं. डेअरीचा पैसा दर महिन्याला त्याच्या हातामध्ये पडतो, शेतीचा पैसा पडत नाही.
जोड व्यवसाय.
म्हणून तुमचं अतिशय सुंदर कल्पना आहे, आपण ती निश्चित राबवूया. बाकी मी एकच सांगू की माझी मनापासून एकच कल्पना आहे डॉक्टर साहेब, की आपल्याला जितके दिवस काम करता येईल तितके दिवस प्राधान्यानं बिलोली, देगलूर नाही हा भाग जर तुम्ही तसं मला मतदारसंघामध्ये होता, त्यानंतर जिल्ह्यामध्ये जितकं काही करता येईल फार त्याच्यामध्ये नाही. पण या ठिकाणी मला अतिशय आनंदाची गोष्ट एक आहे की बिलोलीमध्ये आता मला काम करण्यासाठी तुमचं जे पाठबळ मिळणार आहे तर नाही बाबा, तुम्ही तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो, पंतप्रधान नरेंद्र मोदी नांदेड जिल्ह्यामधल्या कुणाही बीजेपीच्या कार्यकर्त्यांना डायरेक्ट अपॉइंटमेंट देत नाही, पण डॉक्टरला देऊ शकतात. कारण तीस वर्षाची त्यांची पक्षनिष्ठा आणि बाबरी मस्जिद शहीद झालताना गुंता होते, ते फार मोठी गोष्ट मला माहिती. त्यामुळे जे आहे ना, मोदी साहेब जे आहे ना, त्यांच्यावर खूप प्रेम करतात आणि त्यांची मनापासून इच्छा आहे त्यांना जे पाठबळ आहे वरिष्ठाचं, त्याचा फायदा माझ्या जिल्ह्याला करता आला पाहिजे, तालुक्याला करता पाहिजे. ह्या प्रामाणिक विचाराने ते काम करतात. आपण सर्वजण त्यांना साथ देऊ. आपण सर्वजणाला आपण इतका वेळ आम्हाला दिलात आणि आमच्या चारही पाचही ज्या मागण्या होत्या जवळपास त्यांनी मान्य केल्या पाहिजे. पहिल्याच मान्य.
Audio Jungle. Audio Jungle.